नुकताच दहावीचा निकाल लागलाय. राज्यभरातून अनेक यशस्वी विद्यार्थ्यांच्या संघर्ष कथा आपण पाहतोय, पण याच यशोगाथांमध्ये चर्चेचा विषय ठरल्यात त्या बीडमधल्या दोन विद्यार्थिनी. बीडच्या आष्टीतील अनुष्का आणि तनुष्का या जुळ्या बहिणींना दहावीमध्ये मार्कही सारखेच पडलेत.
माझे नाव अनुष्का धीरज देशपांडे. आमच्या दोघींनाही एस एस सी बोर्ड या परीक्षेत सेम पर्सेंटेज मिळाल्याबद्दल अ, मी खूप आनंदी आहे. आम आमच्या दोघींची अपेक्षा नव्हती की आम्हाला सेम गुण प्राप्त होतील, पण ते झाले. कारण सोबत अभ्यास करायचो आणि सोबत अ, म्हणजे शाळेत शाळेत पण आम्ही सोबतच बेंचवर बसायचो. ती मला काही डाऊट असले तर ती सांगायची आणि तिला काही डाऊट असले तर मी सांगायचे. असे करून आम्ही आमचे डाऊट सॉल्व केले आणि अ, चांगले मार्क्स मिळवले. शहाण्णव टक्के, ninety six percentage.
Tanushka Dheeraj Deshpande. मला एस एस सी बोर्ड एक्झाममध्ये नाईंटी सिक्स पर्सेंटेज मिळ मिळाले आहेत.
नाही.
त्याबद्दल मला खूप छान वाटते. सायन्समध्ये आमच्या दोघींनाही सेमच मार्क पडले, म्हणजे एकंदरीत सगळ्याच विषयामध्ये सेमच मार्क, फक्त म्हणजे आम्ही दोघी म्हणजे दोघीच जुळ्या बहिणी आहोत. आमच्या म्हणजे घरामध्ये कोणी आम्ही दोघीच बहिणी आहेत, कोणती म्हणजे भाऊ नाही आम्हाला. तर आम्ही एक शेड्यूल ठरवलं होतं, त्याप्रमाणेच आम्ही अभ्यास केला. सौ सकाळी लवकर उठून रिव्हिजन रिव्हिजन केली आणि त्याचप्रमाणे शाळेतही आमची टॉपिक वाईज टेस्ट घेतल्या गेल्या. त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही खूप मेहनत घेऊन चांगले मार्क मिळवलेत. आमच्या दोघींना खूप आनंद झाला. अपेक्षा नव्हती की आमच्या दोघींना सेम मार्क्स मिळतील, पण ते मिळाले.
मला दोन जुळ्या मुली आहेत आणि दोघींना सारखे मार्क पडले असल्यामुळे मला खूप आनंद झाला आहे. कुणाला जर कमी जास्त मार्क पडले असते तर मला जास्त वाईट वाटलं असतं. त्याच्यामुळं सगळ्यात जास्त आनंद मला झाला की दोघींना सारखे मार्क पडले. नाही नाही, त्यांच्या काही वेगवेगळ्या अपेक्षा नाहीत. जसं त्या जन्माला आल्यात तसं पहिल्यापासून त्यांना कपडे सारखे लागतात, त्यांच्या सवयी सारख्या आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्या सेम सेम आहेत. अभ्यासाला पण त्या सारख्याच बसत होत्या. अक्षरसुद्धा त्यांचं दोघींचं सेम टू सेम आहे. त्याच्यामुळं दोघींमध्ये साम्य असल्यामुळे सगळ्याच गोष्टीत साम्य घडून आलं व सारखे टक्के पडले त्यांना.
अपेक्षा तर नव्हतीच की अ, दोघींना सेम मिळतील आणि ते पण बोर्डामध्ये. कारण अ, त्यांचे सीट नंबर पण अ, वेगळे वेगळे होते, लांब होते. तरी पण अ, त्यांनी नाईंटी सिक्स पर्सेंट दोघींनाही पडले. अ, खूप आनंद झाला आणि आता सगळे फोन करून एकच विचारतायत की दोघींनाही सेम टक्के कसे पडले? <laughs> नाही, त्यांनी अभ्यासही तसाच सोबतच केलेला आहे आणि अ, म्हणजे त्यांना अभ्यासाला बसा म्हणायची पण गरज नव्हती पडत कधी. त्या स्वतःहूनच अभ्यास म्हणजे अ, नित्यनियमाने अभ्यास करत होत्या.
या दोघींच्या आवडीनिवडीही सारख्याच असल्याचं त्या सांगतात. दोघींना नृत्याची आवड आहे. या दोघींनी दहावीला सोबत अभ्यास केला. एकमेकींच्या अभ्यासातल्या शंका निरसन करत दोघींनी चांगले मार्क मिळवलेत. जुळ्या बहिणींनी सारखेच मार्क मिळवण्याचा योगायोग साधल्यानं सध्या या दोघींची परिसरात जोरदार चर्चा आहे.